नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, सोलापूर बाजार समितीमध्ये आवक काय आहे, lasalgaon या ठिकाणची आवक आणि बाजारभाव, लाल कांद्यासाठी काय मार्केट निघाले, कमीत कमी जास्तीत जास्त सरासरी कर दर काय आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 13 फेब्रुवारी 2024 मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 300 नगांची आवक आहे. लाल कांदा 300 नग, उन्हाळ कांदा या ठिकाणी आवक नाही. तर कांदा आवक कांदा जे क्विंटलमध्ये बघितले तर 6000 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1269 आणि सरासरी 1150 रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निघाले आहे. कांद्याच्या आवकेसह भावात मात्र मोठी घसरण आहे. आवक थोडी कमी जास्त होते, परंतु भावात दिवसेंदिवस घसरण आणि घसरण होतच चाललेली आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इरप्पा जावडे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यातील कांद्याची आवक जर बघितली कांदा गाड्यांची सोलापूर बाजार समिती मधील तर 330 कांदा गाड्यांची 13 फेब्रुवारी 2024 रोजी कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत मात्र या ठिकाणी वाढ होती आहे, भावात मात्र पडझड आणि घसरण होती आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सर्व विसरू नका. यानंतरच्या व्हिडिओमध्ये पुणे, मुंबई आणि सोलापूर या ठिकाणच्या कांदा भावासंदर्भातील लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. तोपर्यंत तिथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे का माहितीपूर्ण बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब.